तर आज अण्णा आलेला आहे कुठे बरे? lonavala खंडाळा. अबा कसली हिरवळ आहे. सगुणी म्हणली थंड हवेचं ठिकाण आहे, lonavala ला जाऊया. आईचा करपण धुळला पार तिची म्हणा पठारच्या पठार आहे. तो म्हणला रिक्षावाला म्हणला लायन पार्क काय लायन पॉइंटला जायचं. मी म्हणलो शिव बिव असणार जोरात, कुत्र्याशिवाय काय दिसेना झाले. ते जरा खाली बघण्यासारखं काय कर नाही, गॉगल घालायला लागला तिची भना डोळे लागला दिसायला. कारभारीन बसली इकडे झाडाखाली, दमली म्हणायची नाही म्हणली जे पण चालवत येईल मला उचलून तिथं कांद्यावर घेऊन फिरवा लागाले. आज बाबा जातो खाली. सापाय सापा गिरड्याचं आता लग्न झाले ते त्या ते उरपाडाव्याचं त्याच्या आईला ही लागली बाई हसायला. आका चला आता जाऊया. अय थंडावे ठिकाण. आई पाठच फिरली तिनं अण्णाकडे बसा बोल.